नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व महिलांना या ठिकाणी सध्या पैसे पाठवणे सुरू आहे. तर काही महिलांना या ठिकाणी तीन हजार रुपये येतात, काही महिलांना या ठिकाणी साडेचार हजार रुपये येतात आणि काही महिलांना या ठिकाणी साडेसात हजार रुपये येत आहे. तर आणखी अशा काही महिला उरलेल्या आहेत त्यांना आतापर्यंत एक रुपया पण आला नाही, पण त्यांनी काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यांना बारा ऑक्टोबरपर्यंत साडेसात हजार रुपये प्राप्त होऊन जाईल. ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये एक रुपया पण मिळाला नाही त्या सर्व महिलांना या ठिकाणी पाच हप्त्याचे सात हजार पाचशे रुपये मिळणार आहे. आमच्याकडे असे बरेचसे उदाहरण आलेले आहे की त्यांना सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. तर दिवाळीमुळे तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित मिळत आहे, पण या ठिकाणी तुम्हाला आणखी दोन बोनस दिल्या जाणार आहे. तर यामध्ये सर्वात मोठं बोनस असणार आहे मोबाईल गिफ्ट आणि दुसरं असणार आहे पिंक रिक्षा. बघा, ladki bahin yojana mobile gift. आता या लाडक्या बहिणींना सरकारकडून मिळणार मोबाईल गिफ्ट, अर्ज कसा करावा बघा. तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये आधी अर्ज केले होते का? आता तुम्हाला योजनेचा लाभ मिळत आहे का? महाराष्ट्र सरकारने या योजनेत आणखी एक नवीन घोषणा केली आहे. आता या योजनेत बहिणींना केवळ आर्थिक मदतच नाही तर त्यांना मोफत मोबाईल गिफ्ट देखील मिळणार आहे. तर बघा, मोबाईल गिफ्ट तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहिणींना पैसे देण्याची लाडकी बहीण योजना केलेली आहे. आता मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात महिलांना मोबाईल गिफ्ट देण्याची घोषणा केलेली आहे. या मोबाईल गिफ्टची घोषणा फक्त सध्या केली गेलेली आहे. निवडणुकीनंतर ही योजना लागू होईल किंवा नाही याबाबत सध्या स्पष्टता नाही. लक्षात ठेवायचं, याबाबत सध्या फक्त घोषणा केलेली आहे. तर ही योजना लागू होणार की नाही हे तुम्हाला याची माहिती तुम्हाला निवडणुकीनंतर माहिती पडेल. सध्या फक्त मोबाईल गिफ्टची घोषणा तुमच्यासाठी करण्यात आलेली आहे. निवडणुकीनंतर तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला मोबाईल गिफ्ट मिळणार की नाही मिळणार. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत मोबाईल मिळणार आहे अशा प्रकारची बातमी सध्या सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात पसरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच देखील मोबाईल मिळणार या व्हिडिओला खूप मोठ्या प्रमाणात व्ह्यूज येत असल्याचे देखील यूट्यूबला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अर्ज भरताना वेबसाईटवर सरकारची आहे का याची खात्री करणे देखील खूप महत्त्वाची आहे. तसेच कोणतेही थर्ड पार्टी वेबसाईट आणि ॲप्लिकेशनच्या माध्यमातून अर्ज करू नयेत अशा प्रकारचे आवाहन देखील सध्या करण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं, मोबाईल गिफ्टचं फक्त जाहीर केलं गेलेलं आहे, तर याची अंमलबजावणी व्हायची आहे, याचं जी आर अजून यायचं आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला मोबाईल गिफ्ट देऊ असं फक्त सांगितलेलं आहे. पण सध्या ज्या काही चोवीसशे महिला कार्यरत आहेत त्यांना मोबाईल गिफ्ट दिला जाणार आहे. सर्वच महिलाला या ठिकाणी मोबाईल गिफ्ट दिला जाणार नाही आहे. ठीक आहे, तर मोबाईल गिफ्ट मिळणार म्हणून कोणत्या ठिकाणी आपला अर्ज भरायचा नाही. सध्या मोबाईल गिफ्टसाठी कुठल्याही प्रकारची सरकारची वेबसाईट सुरू केल्या गेली नाही आहे. मोबाईल गिफ्टची फक्त या ठिकाणी घोषणा केलेली आहे. कोणत्याही महिलांना सध्या मोबाईल या ठिकाणी दिला जाणार नाही. कोणत्याही महिलाने कुठेही आपल्या मोबाईल गिफ्ट मिळतो म्हणून आपली माहिती भरायची नाही, आपली कागदपत्र जमा करायची नाही. तुमची संपूर्ण माहिती गोळा करून संपूर्ण अकाउंट तुमचं या ठिकाणी खाली केल्या जाऊ शकते. म्हणून मोबाईल गिफ्ट मिळणार म्हणून कुठेही आपली माहिती या ठिकाणी भरायची नाही.
तसेच सर्व महिलांना या ठिकाणी पिंक रिक्षा दिल्या जाणार आहे. तर सहा ऑक्टोबरला मुख्यमंत्री मार्फत पिंक रिक्षाबाबतची घोषणा केलेली आहे. तर अजून याची अंमलबजावणीसाठी सुरुवात व्हायची आहे. हे बहुतेक निवडणुकीनंतर होण्याची शक्यता आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना बारा ऑक्टोबरपर्यंत वाट पाहावी लागेल, कारण पैसे पाठवायला सुरुवातच आहे. प्रत्येकाला टप्प्याटप्प्याने या ठिकाणी पैसे येणारच आहे. तर बारा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे येऊन जाईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.